रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय एकदम छान अशी मस्त करंजी. देवदिवाळी येते, देवदिवाळीसाठी बनवतोय खूप लेयर्सवाली करंजी आणि खूप छान अशी रंगीबेरंगी करंजी बनवायची आहे. खूप छान अशी मस्त करंजी होते. तर करंजी बघा इथे किती छान अशी मस्त लेयर्सवाली झालेली आहे. मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. तर एवढी छान अशी मस्त कडक करंजी झालेली आहे. तर लेयर्स बघा, आतून लेयर्स बघा आणि मग करंजीचं हे बघा. तर लेयर्स बघा आतून किती छान अशी मस्त आलेली आहे. तर अशा पद्धतीने करंजी बनवायला. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मैदा घ्यायचा आहे, दोन चमचे गावरान तूप घ्यायचं आहे. तर तूप आपल्याला एकदम कडकडीत असं करून घ्यायचं आहे. तर इथे मी तूप आपल्याला चमच्यामध्ये घ्यायचे आणि एकदम कडक असं तूप करून घेऊया. मैदा चाळून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेलातून छान धुरून निघतोय. तर खूप छान असं एकदम कडक तूप झालेलं आहे. पिठावरती घालून घ्यायचे आपल्याला. तर अशा पद्धतीने तूप गरम करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. सगळ्या पिठाला तूप लागलं पाहिजे. छान पीठ आपण हाताने आता मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने पीठ चोळून घ्यायचं दोन दोन हाताने. छान असं सगळ्या पिठाला तूप लागलं पाहिजे. तर असं असं तूप लावून झालेलं आहे. तर असा मुटका बनतो बघा. अशा पद्धतीने मुटका झाला पाहिजे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. आपण चपातीला पीठ मळतो अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ मळून झालेले आहे. आता या पिठाचे आपल्याला तीन भाग करून घ्यायचे आहेत. चार भाग झालेले आहेत पिठाचे. इथे मी तीन कलर घेतलेले आहे. तीन उंड्यांमध्ये तीन कलर घालून घ्यायचे. एक सफेद तसंच ठेवणार आहोत आपण. एक चिमूट असा कलर घेतलेला आहे येलो. दोन थेंब पाणी घ्यायचे. मिक्स करून घेतलाय कलर. त्याच्यामध्ये उंडा घालून घेऊया. ऑरेंज लाल कलर घेतलेला आहे. दोन थेंब पाणी घालून घेऊया. झाकून ठेवून देऊया जरा वेळ. सांदुरा तयार करून घेऊया. इथं आपल्याला दोन चमचे तूप घालून गावरान तूप घालून घ्यायचं. रवा भाजून घ्यायचा. इथे एक वाटी मी रवा घेतलेला. रवा मी चाळून घेतलेला आहे, भाजून घेऊया. बारीक रवा घेतलेला आहे. रवा छान भाजून झालेला आहे. काढून घ्यायचा आपल्या इकडं भांड्यामध्ये दुसऱ्या. आता इथे थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले, थोडीशी खसखस घेतलेली आहे. आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. खसखस घालून घेऊया. चारोळे काजू बदाम भाजून घेऊया.
एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं भाजून घेऊया. खोबरं मी ते रेडीमेड वापरले, तुम्ही साधं खोबरंसुद्धा वापरू शकता. खोबरं आणि बाकीचं सगळं साहित्य नीट व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपली करंजी जास्त दिवस टिकते, तिचा खवट वास येत नाही. छान असं खोबरं भाजून घ्यायचं, सगळं साहित्य छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे करंजी आपल्याला केवर पण टिकते. आता दिवाळी होऊन गेली, तुम्ही म्हणून दिवाळीनंतर करंजी बनवते, पण आता पुढं आली दोन चार दिवसावर देवदिवाळी, तर मी देवदिवाळीसाठी बनवते करंजी. तर तुम्हाला पण बनवायची असेल तर याच पद्धतीने बनवा, खूप छान आणि एकदम मस्त अशी करंजी तयार होते. सारण आपण एकत्र करून घेऊया या कढईमध्ये. या कढईमध्ये मी काढून घेतलं, मिक्स करून घेऊया. आपल्याला अजून साखर कालवायची, वेलची पूड, जायफळ घालून घ्यायचे इथे, पण थोडंसं थंड केल्यानंतर आपण घालणार आहोत. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि जायफळ पूड, वेलची पूड घालून घेऊया. पिठी साखर चाळून घ्यायची आहे. पिठी साखरेमध्ये गोळे नको राहायला म्हणून पिठी साखर चाळून घेतली आहे इथे. करंजीचा सांदूर आपण आता छान असं मिक्स करून घेऊया. इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे, एक चमचा मैदा घेतलेला आहे. साटा तयार करून घेऊया. आपला साटा छान असा तयार झालेला आहे. पोळ्या लाटायला घेऊया. पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा ढवळा कलर घेतलेला आहे, पण त्याला कलर लागलेला आहे, काय हरकत नाही, लाटून घेऊया. थोडंफार पीठ लावायचं आणि पोळी एकदम छान अशी मस्त पातळ लाटून घ्यायची. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. जसं आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने एवढ्या जाडीची, खूप जाड पण नाही खूप पातळ पण नाही, अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या लाटून घेऊया. आपले सगळ्या पोळ्या लाटून झालेले आहे. साटा लावून घ्यायचा आहे पोळ्यांना, हाताने पसरून घ्यायचे. पोळीला साटा लावून झाला, दुसरी पोळी ठेवून घ्यायची आपल्याला. साटा लावून घ्यायचे, चौखड साटा लावायचा, छान असं साटा लावून घ्यायचा. पहिल्या पोळीचं दाखवायचं लक्षात नाही. साटा लावल्यानंतर थोडंसं पीठ फिरकून घ्यायचं. तिसरी पोळी ठेवून घ्यायची. याच्यावरती काही बबल्स वगैरे आलेले असतील तर थोडंसं लाटण्याने फिरून घ्यायचं, हलक्या हाताने फिरवायचं. पुन्हा साटा लावून घ्यायचं आहे. पीठ पुन्हा फिरकून घ्यायचं थोडं थोडं. चौथी पोळी घालून घ्यायची, साटा लावून घ्यायचा आहे पुन्हा.
चौकडा असं पीठ फिरून घ्यायचं. त्याच्यानंतर एकदम रोल तयार करून घ्यायचा, छान असा गोल गोल रोल तयार करून घेऊया. अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आहे. तर थोडंसं आपल्याला मळून घ्यायचा आहे तो. छान असा लांब लचक असा रोल तयार झालेला आहे. आणि धारदार एक चाकू घ्यायचा आहे, कुठलाही घेतला तरीही चालेल. असे आपल्याला छोटे छोटे कट करून घ्यायचे, जेवढी आपल्याला करंजी बनवायची त्या पद्धतीने अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे. गोळे अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तर इथं सर्व गोळे आपण तयार करून घेतलेले. तर इथं आपण सगळे गोळे एक साईडला ठेवून देऊया. एक करंजीसाठी आपल्याला एक उंडा घ्यायचा आहे. आता मी ह्या पद्धतीने उंडा घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला डायरेक्ट असं खाली ठेवून
बोटाने असा दाबून घ्यायचा आहे. दाबल्यानंतर मधोमध दाबून घ्यायचा आणि मगच लाटून घ्यायचा. तर असं थोडंसं आपल्याला हलक्या हाताने आधी लाटून घ्यायचं. दोन्ही पण बाजू लाटून घेऊ आणि छान असं करंजीच्या मापाचं लाटून घ्यायचं.
अशा पद्धतीने आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही झाली तरीही चालन. आता आपण इथे सांदुरा भरून घेऊया. चमचा ठेवलेला आहे म्हणजे आपल्याला एक साईड छान असं सांदुरा भरता येईल. तर अशा पद्धतीने एक चमचा फक्त आपल्याला सांदुरा घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साईडला यायला नको. अशा पद्धतीने सांदुरा घालून घेतल्यानंतर इथे मी थोडंसं दूध घेतलेलं आहे. इथे आपल्याला दूध लावून घ्यायचं आहे सगळीकडे आणि करंजी बंद करून घ्यायची अशा पद्धतीने. दुधाने किंवा पाण्याने बंद केली तरीही चालन. पटकन दिशी बंद होते, तोंड सुटत नाही. एखाद्या वेळेस सुटतं पण एखाद्या वेळेस नाही सुटत, सगळ्या करंज्याच नाही सुटत. इथे मी छोटासा चमचा घेतलेला आहे कट करायला. तुम्हाला पाहिजे असेल तर कट करायची, नाही केली तरीही चालेल. साईडचा भाग मी काढून घेतलेला आहे. इथे आपली करंजी तयार आहे. सगळ्या करंजी आपल्याला अशाच बनवून घ्यायच्या आहेत. दुसरी एक करंजी दाखवते कशी बनवायची. आपण हा जो उंडा घेतलेला आहे तो उभ्या साईडने असा ठेवायचा.
बोटाने मधोमध दाबून घ्यायचं, छान असं मस्त दाबून घ्यायचं आणि लाटण्याने छान असं लाटून घ्यायचे लाटी.
थोडंसं पिठाचा वापर केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आपली दुसरी पण चानकी लाटून झालेली आहे. तर दुसरी मी पद्धत दाखवते. तर इथे मी एक झाकण घेतलेले आहे. झाकणावरती आपल्याला अर्धी पोळी घालून घ्यायची, अर्धी चानकी घालून घ्यायची, याच्यावरती सांदोरा घालून घ्यायचा आहे.
असा अर्ध्या पोळीवरती आपल्याला सांदुरा घालून घ्यायचा, म्हणजे इकडे तिकडे पांगत नाही, काही नाही, छान असा सांदुरा बसतो. थोडंसं तुम्हाला जास्त सांदुरा पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वापर करायचा. आम्हाला जास्त सांदुऱ्याची करंजी आवडते तर आम्ही जास्त सांदुरा वापर करतो. इथं थोडंसं दूध लावून घ्यायचं आहे, पूर्ण चाणकीला दूध लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दूध लावून घेतलेलं आहे आणि अशी आपली करंजी बंद करून घ्यायची. बंद केल्यानंतर झाकण काढून घ्यायचं, खाली ठेवून छान असं दाबून घ्यायचं. अंगठ्याने दाबा, बोटाने दाबा, पण अशा पद्धतीने, किंवा तुमच्याकडं समजा साचा जर असला तर तुम्ही साच्याने सुद्धा बनवली तरी पण चालेल. कट करून घ्यायची आहे. थोडंसं लांबच धरायचं, सांदुरा गळणार नाही लांब धरल्यानंतर, असं लांबून धरायचं थोडंसं. छान अशी आपल्याली करंजी तयार होते. आता बाकी करंजी आपण सगळ्या अशाच बनवून घेऊया. आपल्याला करंज्या लाटून झालेले आहेत, तर बघू शकता काही काही वेगळ्या प्रकारचे केलेले आहेत, काही अशा दाबून केलेले आहेत आणि काही चौकन केलेले आहेत. तर अशा पद्धतीने ते फक्त असं दुमडून घेतलेले आहे हाताने, याला काही चाकू वगैरे काही चमचा वगैरे काही लावलेलं नाही. तर अशा पद्धतीने काही बनवून घेतल्या आणि काही अशा बनवलेल्या आहेत. चिमटी बनवून, चिमटी घेऊन अशी चिमटी घ्यायची, असं दाबून घ्यायचं आहे आणि अशी चिमटी घ्यायची. तर अशा पद्धतीने अशी करंजी बनल्या जाते. तर आता आपण तेल गरम करून, तूप गरम करून लगेचच आपल्याला तळायला घ्यायचे. इथे मंद आचेवरच आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे. तर इथं आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे, करंजी घालून घेऊया. गॅस कमी ठेवायचा, फुल गॅस करायचं नाही आहे. थोडंसं करंजीवरती तेल असं उडवायचं आहे. तर अशा पद्धतीने करंजी तळून घ्यायची. दुसरी बाजू उलटी पालटी करून घेऊया. छान अशी करंजी तळून झालेली आहे, काढून घेऊया. तर बघू शकता किती छान असे मस्त लेयर्स आलेले आहे करंजीला, न फुटता छान अशी लेयर्स आलेली आहे. सगळी करंजी आपण आता अशाच पद्धतीने तळून घेऊया. तर इथे आपल्याला करंजी तळून झालेली आहे बघा, किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर अशी लेयर्स सुद्धा खूप छान अशी मस्त आलेली आहे. तर बघू शकता करंजी किती छान अशी मस्त झालेली आहे. कढईमध्ये सुद्धा बघा किती छान अशी मस्त आपली करंजी तळून झालेली आहे. करंजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. करंजीचा आकार बघा, कलर कलरसुद्धा बघा किती छान असा मस्त झालेला आहे.
तर बघू शकता आपल्याला करंजी किती छान अशी मस्त झालेली आहे आणि खूप लेयर्ससुद्धा खूप छान मस्त आलेले आहे. म्हातारा माणूससुद्धा खाऊ शकते एवढी छान अशी आपल्याला करंजी झालेली आहे. तर बघा किती छान असे मस्त तुटायला पण एकच नंबर झालेली, एकदम मऊसूत अशी तुटल्या जाते. तर आतून सुद्धा बघा किती छान असे मस्त लेयर्स निघताय ते. तर बघू शकताय किती छान अशी आपल्याला करंजी झालेली आहे. लेयर्स बघा किती आलेली आहे करंजीला. तर अशा पद्धतीने जर समजा करंजी बनवली तर तुमची एकच नंबर करंजी होणार. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. करंजीचा कलर वगैरे बघा किती छान असा मस्त झालेला आहे. खूप छान अशी मस्त करंजी आलेली आहे. तर याच पद्धतीने करंजी बनवून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने करंजी नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद.